महाराष्ट्रातील तमाम जनतेला महाराष्ट्र दिनाच्या तसेच कामगार दिनाच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आज एका महत्त्वाच्या विषयावरती मला या ठिकाणी बोलायचं आहे, ते म्हणजे सांगली लोकसभाचे उमेदवार विशाल पाटील यांना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सांगली जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांनी पक्षाला विचारात न घेता त्या ठिकाणी त्यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला, त्याचे काही न्यूज आम्हाला बघायला मिळालेले आहेत. त्यानंतर आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, परंतु त्यांनी पक्षाकडं कुठलीही विचारणा न करता मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी तो जो निर्णय घेतला आणि त्यांना पाठिंबा दिला, त्यासाठी आज इंदापूर या ठिकाणी प्रदेश कार्यालयामध्ये पक्षाच्या कोर कमिटीची बैठक या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे आणि या कोर कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की जे सांगली जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या सांगली जिल्हाध्यक्ष जैलाब शेख तसेच त्यांचे सर्व सहकारी यांची पक्षामधून आज या ठिकाणी हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यामुळं आजपासून त्यांचा आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा काही एक संबंध राहिलेला नाही. त्यामुळं जो त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला तो अतिशय चुकीच्या पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे. जरी ते अपक्ष उमेदवार असतील, त्यांना जरी पाठिंबा द्यायचा असेल तरी त्यांनी जिल्हाध्यक्षांनी या ठिकाणी पक्ष कार्यालयाकडे संपर्क साधणं आवश्यक होतं, पक्षाच्या कोर कमिटीशी चर्चा करणं आवश्यक होतं. तशा पद्धतीनं त्यांनी काही केलेलं त्या ठिकाणी झालेलं नाही. काहीतरी त्यांनी त्यांच्यामध्ये काही तडजोड झाली असेल ते काही कुणाला माहीत नाही, परंतु असा निर्णय घेणं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि चुकीचं आहे. त्यामुळं त्यांच्यावरती आज पक्षाच्या कोर कमिटीनं जो निर्णय घेतला तो या ठिकाणी मी आज पक्षाचा संस्थापक अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जाहीर करत आहे. त्यांना आजपासून पक्षामधून निलंबित करण्यात आलेलं आहे, त्यांची हकालपट्टी केलेली आहे. लवकरच या निवडणुका संपल्यानंतर सांगली जिल्ह्याची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केली जाईल. धन्यवाद.